नगरसेवक पद हा माझ्यासाठी काही जास्त महत्त्वाचं नाही. मला नगरसेवकच व्हायचं असं काही नाही. मला जनतेत राहून जनतेचं काम करायचं आहे, हा सर्वात पहिला माझा धोरण आहे. नगरसेवक व्हायचं का नाही ते आपल्या आमच्या पार्टीने ठरवायचं आहे. सर्वात प्रथम पार्टीने मला जी जबाबदारी दिलेली आहे प्रभाग एकोणीसची, तो निश्चित मी पार पाडणार आहे आणि मी पाडतोय जनतेत राहून. पक्षाने संधी दिली तर निश्चित लढू. कार्यकर्त्यांचा तर जोश आहेच आमचं, आमच्या मागं भक्कमपणे कार्यकर्ते आमचे आहे, जनता आमच्या मागं आहे.
नमस्कार. आज अ, आमच्या टाइम्स ऑफ महाराष्ट्राच्या स्टुडिओमध्ये कोंढवा आणि कौसरबाग हे एकोणीस अ, नंबरचा वार्ड आहे. या प्रभागामधले अ, जे अध्यक्ष आहेत काँग्रेस पक्षाचे अ, शोएब खानजी आज आपल्या कार्यालयामध्ये आलेले आहेत. तर अ, विषय आज हा आहे की पुणे महानगरपालिकेची येत्या काही दिवसात निवडणूक जाहीर होणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीमध्ये अनेक दिवसांपासून नागरिकांच्या मनात शंका होती की ह्यामध्ये कोण कोण भाग घेणार आहेत आणि कोण कोण उमेदवार असणार आहेत. ह्या उमेदवारांमध्ये सर्वात जास्त चर्चेचे काँग्रेस पक्षामधले शोएब खानजी आहेत, आज आमच्या दालनामध्ये उपस्थित आहेत. शोएब खानजी, अं, मी तुमचं सर्वप्रथम आमच्या दालनात स्वागत करतो. अं, बऱ्याच दिवसांपासून अं, एक प्रश्न आम्हाला आमच्या मनात शंका निर्माण झाली की आपल्याबद्दल नागरिकांमध्ये खूप आपुलकी आहे आणि निवडणुकीमध्ये आपण देखील उतरण्याची तयारी दर्शवलेली आहे किंवा अ, तुमच्या कार्यकर्त्यांमध्ये खूप जोश दिसतोय की शोएब खान हे पुणे महानगरपालिकेत जावे. तुम्हाला नेमकं यावरती काय मत आहे?
सर्वात प्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो, नगरसेवक पद हा माझ्यासाठी काही जास्त महत्त्वाचं नाही. मला नगरसेवकच व्हायचं असं काही नाही. मला जनतेत राहून जनतेचं काम करायचं आहे, हा सर्वात पहिला माझा धोरण आहे. जनतेत राहून जनतेचं काम करायचं. नगरसेवक म्हणूनच नाही तर मी आता प्रभागाचा प्रभागाचा अध्यक्ष आहे. मला माझ्या पार्टीने प्रभागाची जबाबदारी दिलेली आहे, प्रभाग एकोणीसची. तो कसं पार पाडता येईल तो सध्या मी तो काम करतोय. रस्त्याचा असेल, <clears throat> M S C बीचा विषय असेल, काय विषय असेल, त्याला रस लोकांमध्ये जाऊन काम कसं त्यांचं सोडवता येईल तो द्यायचा कार्यकर्ता मी आहे. म्हणून नगरसेवक व्हायचंच आणि महानगरपालिकेत जायचं ते तर माझ्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे. ते तर पार्टीने ठरवायचं आपण लढवायचं का नाही ते तर नंतरूनचा विषय. जनतेत राहून जनतेचं काम कसं करता येईल तो माझा पहिला धोरण राहणार आहे आणि त्याच्यावरती मी सध्या तोच फोकस करतोय.
परंतु अ, जनतेचा सेवक, जनसेवक तुम्ही म्हणताय, मात्र ज्यावेळेस नगरसेवक पद येतं ना तर त्यामध्ये तुम्हाला काम करण्याची खूप संधी वाढते. तर नागरिकांमध्ये खूप चर्चा आहे तुमच्या नावाची, तर तुम्ही नगरसेवक का हो- अ, व्हायला नको म्हणताय? म्हणजे नगरसेवक अ, पदाला एवढं मोठं पण का देत नाहीयेत?
नगरसेवक पद असं मोठं पण मी त्याला का देत नाहीये. नगरसेवक व्हायचं का नाही ते आपल्या आमच्या पार्टीने ठरवायचं आहे. सर्वात प्रथम पार्टीने मला जी जबाबदारी दिलेली आहे प्रभाग एकोणीसची, तो निश्चित मी पार पाडणार आहे आणि मी पाडतोय जनतेत राहून. आणि येणाऱ्या दिवसात तुम्हाला अजून माझे काही कामं दिसते, बरंच प्रश्न प्रलंबित आहे कोंढवा प्रभाग एकोणीसमध्ये, तर निश्चित मी पार पाडणार आहे. राहिला प्रश्न नगरसेवकाचा, ते माझ्या पक्षाने ठरवायचं आहे की व्हायचं का नाही. पक्षाने संधी दिली तर निश्चित लढू. कार्यकर्त्यांचा तर जोश आहेच आमचं, आमच्या मागं भक्कमपणे कार्यकर्ते आमचे आहे, जनता आमच्या मागे आहे. ते तर पक्षाने ठरवायचं लढवायचं का नाही. सध्याला मी आपली जबाबदारी पार पाडतोय आणि निश्चित तुम्हाला मी येणाऱ्या दिवसात ते कसं अजून जोमात काम करता येईल ते तुम्हाला दाखवेन.
एकंदरीत खूप मोठं विजन त्यांनी आपल्याला आपल्यासमोर मांडलंय आणि गल्लीतली समस्या असो किंवा अख्ख्या कोंढव्यातली समस्या असो, ज्यावेळी समस्यांचा विषय येतो त्यावेळी शोएब खान हे सर्वात अग्रेसर असतात. त्यांनी एम एस सी बीचा चांगला विषय लावून धरला होता, लाईटीचा प्रश्न त्यांनी मांडला होता, कचऱ्याचा प्रश्न त्यांनी मांडला होता, रस्त्याचे प्रश्न त्यांनी मांडले होते आणि अनेक त्यांनी काम समाजोपयोगी कार्यक्रम घेतलेले. आता त्यांचा काही दिवसांपूर्वी वाढदिवस झाला होता, त्यावेळेस देखील त्यांनी लहान मुलांना तुम्ही साहित्य वाटप आणि एक हजार मुलांना त्यांनी अं, सगळं किट जे होतं, श- शैक्षणिक किट हे दिलं होतं. हे खूप म्हणजे कौतुक अं, कौतुक करणारी गोष्ट आहे आणि सर्वात चर्चेत आत्ता उमेदवार म्हणून ते अं, आमच्या अं, मीडियामध्ये ते आहेत आणि खूप नागरिकांमध्ये त्यांच्याबद्दल प्रशंसा आणि आपुलकी दिसून येते. लवकरच पाहूयात ह्या नवीन तरुण चेहऱ्याला काँग्रेस पक्ष उमेदवारी देणार आहेत की नाही हे पाहणं आपल्याला उत्सुकतेचं ठरेल. मी होतो Muzammil Shaikh, Times of Maharashtra, Pune.